नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बिना पाकाचे तिळाचे लाडू. अगदी झटपट तयार होतात, खायला तेवढेच टेस्टी लागतात आणि बनवायला अगदी सोपे आहेत. सो या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे. तर तीळ मी इथे गावरान घेतलेले आहेत, तुम्ही कुठल्याही प्रकारचे गावरान किंवा पॉलिश वगैरे तीळ घेऊ शकता. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एक वाटी गूळ, 2 चमचे साजूक तूप. फ्लेवरसाठी मी इथे अगदी थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता, काही हरकत नाही. कारण तिळाचे जे लाडू किंवा तिळाची पोळी वगैरे आपण बनवतो तर त्यात ऑलरेडी असं तिळालाच एक छान असा खमंगपणा असतो. सो त्यामुळे नाही घातलं तरीही काही हरकत नाहीये. सो सर्वात आधी आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत, कारण शेंगदाणे मी ऑलरेडी इथे भाजून घेतलेले आहेत. सो इथे एका कढईमध्ये आपल्याला छान असे तीळ भाजून घ्यायचे. कढई ऑलरेडी मी इथे गरम करून घेतलेली आहे, जेणेकरून तीळ पटकन भाजले जावेत. सो छान अगदी लो हीटवरच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. सो तीळ छान भाजले गेले आहेत, तुम्ही बघू शकता तिळाचा अगदी हलकासा रंग देखील चेंज झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि अगदी 1 मिनिटभर आपल्याला हे थोडंसं गार करून घ्यायचंय. सो तीळ इथे गार झालेले आहेत. सो यामध्येच आपण घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाण्याचे मी इथे साल काढून घेतलेला आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे गूळ आपण इथेच हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि वेलची पूड. तर हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. तीळ अगदी हलकेसे गरम आहेत, त्यामुळे गूळ छान वितळला जातो आणि लाडूसाठी जे आपल्याला बाइंडिंग लागतं तर ते व्यवस्थित येतं. त्यामुळे थोडंसं अगदी हलकंसं तीळ जेव्हा गरम असतं त्याचवेळी आपल्याला हे सर्व एकत्र करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे थोडं थोडं करून इथे काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपण याचा छान असा कूट इथे तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आत्ताच याला छान अशी बाइंडिंग आहे, याचे लाडू देखील असे छान वळले जातात. पण आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. सो एका ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. सो इथे आपण एका ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे छान असं तूप ॲड करणार आहोत.
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, कारण छान असं एकजीव होतं ते. सो अशा पद्धतीने यामध्ये आपण तूप देखील मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान याचे लाडू देखील आपल्याला वळता येतात. तर तुम्ही अशा पद्धतीने देखील याचे लाडू वळून घेऊ शकता, पण मी अगदी हलकंसं यामध्ये पाणी ॲड करणार आहे, अगदी 1 चमचा. तुम्ही इथे दुधाचा वापर देखील करू शकता, पण दुधापेक्षा पाण्याचा वापर केलेला उत्तम, कारण लाडू बरेच दिवस टिकतात, त्यामुळे इथे आपण पाण्याचाच वापर केलेला आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित असं. सो अशा पद्धतीने आपण हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान याला बाइंडिंग देखील आलेलं आहे. पाण्याचा वापर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, तसेही लाडू वळले जातात, पण असे अगदी छान मऊ होतात आणि तोंडात टाकल्यानंतर ते पटकन विरघळतात, खायला खूप छान लागतात. सो अशा पद्धतीने आकार देखील खूप छान आपल्याला इथे तयार करता येतो. सो अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथे तयार करून घेणार आहे. मी थोडेसे तीळ इथे काढून घेतलेले आहेत, यामध्ये तुम्ही हे घोळवून घेऊ शकता, कारण वरून छान असे तीळ दिसतात त्याला, अशा पद्धतीने. सो अशा पद्धतीने आपले हे बिना पाकाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. अगदी 10 मिनिटात आपण हे लाडू इथे बनवलेले आहेत. सो रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.